नमस्कार मित्रांनो, अ, विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे त्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी ज्ञानदा कोचिंग क्लासेसतर्फे विविध एक्झामचं आयोजन केलं जातं. अ, scholarship च्या ज्या एक्झाम असतात, विशेषतः एन एम एम एसची एक्झाम असेल किंवा महाराष्ट्र राज्यातर्फे घेतल्या जाणाऱ्या scholarship च्या परीक्षा असतील, तर या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी ती परीक्षा होण्या अगोदरच एक चाचणी परीक्षा घेतली जाते. आपल्या शिरूरमध्ये ज्ञानदा कोचिंग क्लासेसतर्फे ही चाचणी परीक्षा नेहमी आयोजित केली जात असते. मागच्या वेळेसही रयत शाळेमध्ये आपण पाहिलं असेल की एन एम एम एसची जी एक्झाम झाली त्याची पूर्वपरीक्षा सरांनी घेतली होती या ठिकाणी आणि या ज्ञानदा कोचिंग क्लासेसमधलाच विद्यार्थी जो आहे तो परत एकदा म्हणजे हॅट्रिक झाली आणि परत एकदा तो shirur शहरातून पहिला आलेला आहे. तर अ, उद्या परत नऊ फेब्रुवारीला देखील एक एक्झाम होणार आहे scholarship ची. तर अ, महाराष्ट्र राज्य अ, परीक्षा परिषद जी आहे ती एक्झाम जी आहे ती कंडक्ट करणार आहे. तर त्याची पूर्व चाचणी म्हणून आज परत एकदा आठ फेब्रुवारीला आपल्या अ, साई मंगल कार्यालय जे आहे आपल्या शिरूरमधलं त्या ठिकाणी ही एक्झाम पार पडते. तर अ, चला पाहूयात ही एक्झाम कशी आहे आणि मुलांच्या याबाबत काय भावना आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
Sir, my name is Riya Upendra Tandale.
Okay, how was the paper?
Sir, it was very simple and we have a great experience that uh, sir are taking us in a different different places and we are enjoying the, them also.
अच्छा, उद्या पण एक्झाम आहे, उद्या मेन एक्झाम आहे तुमची. तर अ, दोन्ही पेपरची तयारी झाली?
Yes, sir.
झाली.
Yes.
अ, ही जी परीक्षा झाली आजची पूर्व परीक्षा, कशी होती परीक्षा?
खूप uh, it was very nice. Maske sir was supporting us to build our confidence level about scholarship. He's also taking various uh, uh, various types of companies uh, uh, companies paper to make our more confidence level high.
ती आपल्या वर्षभरामध्ये आता तुम्ही वर्ष झालं तयारी करताय जे, त्याच्यामध्ये काही डाऊट सेशन वगैरे होतात का तुमचे?
Yes, Maske sir is taking doubt session of every each and every paper. First, first we are checking paper. Maske sir is also supporting us. If uh, some doubts are not getting clearly, then afterwards he is also clearing that also doubts.
अ, तुझं नाव काय?
Aradhya Praveen Patil.
कसा होता paper?
Sir, the paper was very easy and we have experience because sir has supported and taking the papers and he has he has very supported us, and in a year he has taken the papers at uh, various schools. Uh, first uh, he has taken the paper in uh, Vidyadham also. We are glad to having the class here.
Yes. तर मित्रांनो, अ, काही दिवसांपूर्वी एन एम एम एसची एक जी एक्झाम झाली होती त्या एक्झाममध्ये आपल्या shirur शहरातून प्रथम आलेला अ, हर्षराज जांभळकर आपल्या सोबत आहे. हर्षराज, काय सांगशील, आजची सुद्धा जी एक्झाम आहे ही पूर्व परीक्षा होती, त्यावेळेसही आपण एक बाईट घेतली होती, त्या ती पण पूर्व परीक्षाच होती आणि त्यामध्ये तू shirur शहरातून प्रथम आला होतास. ही सगळी तयारी जी आहे ह्या सगळ्या एक्झामची, ही नेमकी कुठं करतोयस?
ती म्हणजे ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी. म्हणजे मी चौथीपासूनच ज्ञानदा अकॅडमी जॉईन केली होती.
अ, त्यानंतर मस्के सरांनी आमच्याकडून पाचवीची तयारी करून घेतलेली.
हं.
अ, त्यावर तेही म्हणजे अगदी दोन मार्कांनी राज्य मेरिट ठोकलेलं.
बरं.
पण तेव्हा सरांनी सांगितलं की ही खंत व्यक्त न करता तू पुढं पण करू शकतोस.
हं.
मग त्यानंतर सहावी सातवी ही भुजबळ सरांकडेच केली.
हं.
त्यावेळेस पण मंथनमध्ये चांगले मार्क पडले.
हं.
नंतर आठवी एन एम एसला ती पूर्वपरीक्षा घेतली.
बरं.
त्याचा फायदा असा झाला की कॉन्फिडन्स आला आणि त्यामुळं एकशे पस्तीस मार्क पडले एन एम एसला.
बरोबर. वा.
आणि आज पण ती झाली ना, त्याच्यामुळे एक कॉन्फिडन्स आला आहे.
हं. हं.
त्यामुळे उद्या पण नक्कीच माझे मित्र असतील श्लोक, दिवेश यांनी आमच्या भुजबळ सरने आमच्याकडून वर्षभर खूप चांगली तयारी केली.
हं.
अ, तर हमखास आम्ही राज्यात येऊ उद्या पण.
वा, क्या बात आहे. तर अ, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. दोनशेच्या वर विद्यार्थी जे आहेत त्यांच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. इतर देखील काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत. अ, सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
श्लोक जालिंदर जासूद.
अच्छा, कशी चालली आहे सगळी तयारी?
छान चालली.
छान चालली. आजचा पेपर झाला आतमध्ये, पहिलं सेशन तर पार पार पडला, तुमचा पहिला पेपर झाला.
हो.
आता दुसरा पेपर आहे तो कोणत्या संदर्भात आहे?
इंग्लिश बुद्धिमत्ता.
अच्छा, आणि काय वाटतंय, सगळ्या पेपरची तयारी शिक्षकांनी व्यवस्थित तयारी करून घेतली?
हो, व्यवस्थित केली.
घेतली. आता उद्या जी एक्झाम होणार आहे, ह्या एक्झामसाठी सगळे सगळा अभ्यास झालाय तुमचा?
हो, झालेलं आहे.
क्लिअर झाला सगळा अभ्यास. ठीक आहे, हरकत नाहीये. इतर देखील काही विद्यार्थी आहेत. अजून तुमचं नाव सांगा सगळ्यात पहिले.
अ, माझं नाव साहेब आहे वाघचौरे.
बरं, अं, कशी तयारी चालली सध्या परीक्षेची?
म्हणजे अ, एवढी खूप चांगली चालली आहे.
हं.
अजून आता आम्ही अ, ही पूर्वतयारी घेतलेली आहे उद्याच्या पेपरसाठी.
हं. बरं.
तर याच्यामुळं मला म्हणजे कॉन्फिडन्स आला आणि आता मला असं वाटतं का हा पण पेपर खूप भारी जाणार आणि पुढचा पेपर पण एकदम सोपा जाणार असं वाटतं.
हं. वा.
तर सरांनी आमच्याकडून एवढे प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या की फार दोनशेच्या वर झाल्या असतील, एवढे पण नाही सांगता येणार, जास्त झाल्या असतील याच्यापेक्षा.
हं. वा. हं.
मग म्हणजे अ, भुजबळ सर आणि म्हस्के सरांनी म्हणजे त्यांना खूप कष्ट घेतलेत त्यांनी आमच्यासाठी, म्हणजे राज्यात आला जाता आमचे काही.
हं. बरोबर आहे. म्हणजे आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास या ठिकाणी मुलांचा वाढत असतो या सर्व परीक्षेच्या माध्यमातून. निश्चितपणे उद्याच्या या परीक्षेमध्ये विद्यार्थी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या शिरूरचं नाव देखील मोठं होतं, कारण shirur शहरातून देखील काही विद्यार्थी जे आहेत ते मेरिट लिस्टमध्ये येत आहेत. तुझं नाव काय सांग पहिल्यांदा.
Aryan Kotkar.
अच्छा, आज अ, परीक्षा झाली तुमची, कशी होती परीक्षा?
सोपी.
सोपी होती ना? आणि मागच्या वेळेसच्या एक्झामला होतास काय?
हा.
होता ना? कशा होता पेपर मागच्या वेळेस?
सोपाच होता.
बरं, आज पण सोपा गेलाय.
हा.
उद्याच्या परीक्षेची तया- तयारी झाली का? अभ्यास केलाय का?
केलाय.
क्या बात आहे. अ, तुझं नाव काय?
सोम चौधरी.
अच्छा, कसा गेला आजचा पेपर?
सोप्पा.
आणि दुपारच्या पेपरची तयारी झाली का?
हा.
झाली तयारी.
हा.
आणि उद्याच्या पेपरसाठी तयारी आहे?
हो. झाले. हा.
आजच्या पेपरमुळं काय समजलं तुला, म्हणजे कसा ब- उद्याच्या पेपरचं नियोजन कसं असेल समजलं का?
हा.
समजलंय.
हा.
सोपा जाईल उद्याचा पेपर?
हो.
मग पहिला नंबर काढतोय वाटतंय. हां, <laughs> ठीक आहे, हरकत नाही आहे.
हा.
तर अ, मुली देखील आहेत या बाजूला काही, आपण मुलींच्याही काही प्रतिक्रिया घेऊयात.
T. Ashok Bade.
Okay, how was the paper?
The paper was so easy, uh, and uh, we feel nice to come here and solve the paper.
Okay, आणि अ, उद्याची जी एक्झाम आहे तुमची, त्या एक्झामबद्दल काय सांगशील? अ, तयारी झाली तुझी?
Yes, I have prepared all.
आहे. अ, सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
अ, मिश्रा पांडुरंग मोरे.
अच्छा, आज जी एक्झाम झाली ही पूर्व परीक्षा होती आहे की नाही? उद्या तुमची रिअल एक्झाम होणार आहे, तर काय वाटतं, ह्या पूर्व परीक्षाची जी एक्झाम होती याच्यामध्ये अ, काय म्हणजे डिफिकल्ट होती, कशी होती एक्झाम?
अ, नाही, मग हा फर्स्ट पेपर मराठी गणितचा होता आणि हा पेपर बऱ्यापैकी चांगला गेला आम्हाला. आणि आज अ, ज्ञानदा कोचिंग क्लासेसमध्ये भुजबळ सरांनी ए बी सी डी कोडनुसार पेपर घेतला. हा महासराव पेपर होता आणि ह्या सराव पेपरमधून आम्हाला एक अ, म्हणजे उद्या जो पेपर होणार आहे त्याचं एक स्वरूप कळालं की कसा असेल paper, A B C D कोडनुसार कसं असेल अ, किंवा मग प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल, असं एक सगळं समजलं असं.
अच्छा, म्हणजे अजून एक पेपर शिल्लक आहे तुमचा?
हो, अजून इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा पेपर शिल्लक आहे.
दुपारच्या सत्रामध्ये पार पडेल.
हो.
तर अ, ज्ञानदा कोचिंग क्लासेसचे भुजबळ सर असतील किंवा मस्के सर असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, भुजबळ सर, काय सांगाल, आजची जी काही पूर्व परीक्षेची जी काही एक्झाम आज तुम्ही कंडक्ट केलेली आहे, मुलांची किती तयारी झाली, उद्याच्या परीक्षेसाठी मुले किती तयार आहेत?
अ, नमस्कार, अ, मी ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीचा संचालक आहे. खरं तर अ, ही एक्झाम जी संकल्पना आहे ती आदरणीय आमचे मित्र म्हस्के सरांची संकल्पना आहे की आम्हाला जी आता उद्या जी नऊ फेब्रुवारीला जी महाराष्ट्र शिक्षण परिषदेच्या आयोजनाने जे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक्झाम होणार आहे, अ, त्या अंतर्गत आम्ही तशीच एक्झाम ठेवलेली आहे. तर अ, मुलांना जो कोड असतो ए बी सी डीप्रमाणे जो कोड आहे त्या कोडप्रमाणेच आम्ही एक्झाम ठेवलेली आहे. आणि या परीक्षेमुळं जी उद्या जी एक्झाम होणार आहे ती मुलांची भीती दूर होणार आहे की कोड कसे असतात, म्हणजे त्यातले प्रश्न स सगळे सारखे असतात. म्हणजे एकमेकांना मुलं जे आपण जे म्हणतो, जे मुलं एकमेकां पाठीमागं बसतात आणि विचारतात, ती ती पद्धत अतिशय चुकीची आहे. अ, त्यानुसारच आम्ही एक्झाम ठेवली आहे आणि मुलांना आता कॉन्फिडन्स आलेला आहे की उद्याचा पेपर इतका छान असणार आहे की आजचा जो जसा पेपर आहे तो तो उद्या तसा पेपर असणार आहे. की जी ही शेवटची जी परीक्षा आहे, जी शेवटची आम्ही महा सेमीफायनल एक्झाम ठेवलेली आहे, तर याच्यामध्ये जो अ, तुम्हाला जे मार्क्स मिळतील कदाचित उद्या तसेच मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. एक पेपर आमचा झालेला आहे, आता दुसरा पेपर थोड्याच वेळात आमचा सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये मुलांचा अ, खूप चांगला सराव होईल आणि त्यांना उद्याच्या परीक्षेसाठी अ, आमच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी थांबतो.
मस्के सर देखील आपल्यासोबत आहेत. मस्के सर, काय सांगाल, मुलांची तयारी कशी सुरू आहे?
अ, नमस्कार, मी सोमनाथ मस्के सर, संचालक ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी शिरूर. अ, उद्या नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातलेली जी काही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं आयोजित केली जाणारी परीक्षा आहे शिष्यवृत्तीची, पूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी परीक्षा आयोजित केली जाते. आणि आजच्या युगामध्ये जर पाहिलं तर इयत्ता पाचवीसाठी ही त्यांच्या शालेय स्तरावरची पहिली स्पर्धा परीक्षा आहे आणि आठवीच्या स्तरावरती दुसरी आहे. तर या परीक्षेसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर तयारी घेतली जाते. आता या ठिकाणी आम्ही शिरूरमध्ये अकॅडमीच्या माध्यमातून इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीसाठी ही जी काही तयारी आहे एक वेगवेगळ्या मार्गाने घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता या चालू वर्षी आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर नावाजलेला जो शिक्रापूर पॅटर्न आहे शिष्यवृत्तीचा, या ठिकाणी नावाजलेल्या शाळा आहेत. मग त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरे कुंभार असेल, पिंपळे खालसा असेल, कोयाळे पुनर्वसन असेल किंवा वाबळेवाडी असेल, शिक्रापूर असेल, या सगळ्या शाळांमध्ये जाऊन आमच्या मुलांनी त्या ठिकाणी सराव परीक्षा दिलेली आहे की त्या मुलांच्या बरोबरीने आपण कुठपर्यंत चालतो, कुठपर्यंत स्पर्धा करतो, हे पाहणं आमचा उद्देश आहे. आणि नवनवीन संकल्पना राबवून या माध्यमातून मुलांचा गुणवत्ता विकास साधणं हा आमचा महत्त्वाचा उद्देश असतो. मग आता काल भुजबळ सरांशी आमची चर्चा झाली की आपल्याला ए बी सी डी प्रमाणे कशा प्रकारे या ठिकाणी सराव घेता येईल. मग त्यासाठी एकत्रित मुलांना बसण्यासाठी या ठिकाणी आम्हाला हे गार्डन, साई गार्डन जे समीर शेठ आहेत, त्यानंतर आमचे मित्र सुधीर शिंदे सर आहेत, यांच्या माध्यमातून हे कार्यालय या ठिकाणी उपलब्ध झाले, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि या परीक्षेच्या माध्यमातून उना उद्या जी परीक्षा होणार आहे मुलांची शिष्यवृत्तीची, यामध्ये निश्चितपणे त्या मुलांना याचा फायदा होणार आहे. कारण असं आहे की ए बी सी डी सेट प्रमाणे ही परीक्षा आयोजित केली जाते आणि अगदी त्याच प्रकारे आम्ही या ठिकाणी परीक्षा आयोजित केलेली आहे. वर्षभर तर आम्ही भरपूर सराव घेतलेले आहेत, त्यांचे जे काय डाऊट आहेत ते सगळे क्लिअर करून त्यांना समजावून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं किंवा असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, प्रयत्न केले तर माणूस यशस्वी होतो, यात कुठलीही शंका नाही. आणि वर्षभर मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्याचं निश्चितपणे फळ त्यांना उद्या मिळणार आहे. तर उद्याच्या परीक्षेसाठी या मुलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. तर अ, या ठिकाणी अ, जी काही पूर्वपरीक्षा पार पडलेली आहे, निश्चितपणे याचा फायदा मुलांना उद्याच्या परीक्षेमध्ये राह झाल्याशिवाय राहणार नाही. आणि shirurचं जे काही नाव अ, मोठं करण्यामध्ये ज्ञानदा कोचिंग क्लासेसचा सुद्धा खूप मोठा हात आहे, कारण परत एकदा त्यांनी हॅट्रिक मारलेली आहे आणि एन एम एम एसच्या एक्झाममध्ये देखील त्यांचा अ, व- विद्यार्थी जो आहे तो shirur शहरातून प्रथम आलेला आहे. तर सगळ्यांचं अभिनंदन करूयात आणि त्यांना पुढच्या अ, त्यांच्या एक्झामसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देऊयात. धन्यवाद सर.